सुबोध मोहिते यांच्या वक्तव्यानंतर पत्रकारांनी केला सभेवर बहिष्कार. पत्रकार संघटनांनी निषेध करत सभेवर घातला बहिष्कार. हिंगणघाट आणि वर्धेच्या पत्रकार संघटनांकडून निषेध. व्हॉइस ऑफ मीडिया देखील निषेध व्यक्त करतोय. हिंगणघाट येथे वैद्यकीय महाविद्यालयासाठी झालेल्या आंदोलन संदर्भात पत्रकाराची उडवली खिल्ली. विरोधकांनी वैद्यकीय महाविद्यालयाच्या आंदोलनाच्या बातम्या पैसे घेऊन आणि दारू पाजून लिहिल्या असं वक्तव्य करण्यात आलंय. वैद्यकीय महाविद्यालयासाठी विरोधक उपोषणावर बसले आणि रोज पैसे देऊन आणि दारू पाजून बातम्या छापायला लावल्या असं वक्तव्य करण्यात आलंय.
उपोषणावर रोज बातम्या छापून राहिले, पैसे देऊन दारू पाजून पत्रकाराला. इकडे आष्टी का तळेगाव काय सांगितलं तर तिथं 100 एकर जागा आम्ही आयडेंटिफाय करून ठेवली आहे. मेडिकल कॉलेज गेलं तिकडे. इकडे विरोधक बसले उपोषणावर, रोज बातम्या छापून राहिले, पैसे देऊन दारू पाजून पत्रकाराला. मी विचार केला, लफडा झाला माणसाचं, काही खरं नाही आता कुणावारचं.